आपण आता या ठिकाणी सायखेड्याच्या गोदावरी नदीच्या पुलावरती उभा आहोत. दोन हजार पंचवीसचा हा दारणा आणि गोदाचा संगम असलेल्या या पाण्यामध्ये सर्वात मोठा महापूर असा म्हणावा लागेल. दारणा आणि गंगापूर या दोन्ही धरणातून खूप मोठा पाण्याचा विसर्ग या ठिकाणी झालेला आहे. या सायखेड्याच्या गोदावरी नदीवर आपण बघू शकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी पुलावरून वाहतूक होण्यासाठी अतिशय विलंब होत आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये पाण्याचा प्रवाह जर असाच वाढत राहिला तर निश्चित या ठिकाणी ही थोडी तिरकी चालणारी वाहतूक देखील आपल्याला बंद करावी लागणार आहे. आपण समोर बघू शकता की तिकडं गंगा चांदोरीचा एरिया जो आपल्याला दिसतो तो संपूर्ण पाणी त्या ठिकाणी गेलेला आहे. गंगानगरमध्ये सुद्धा पूर्णतः पाणी गेलेलं आहे. या ठिकाणी ग्रामस्थांच्या मदतीने सायखेडा ग्रामपालिकेचे कर्मचारी असतील, पोलीस डिपार्टमेंट, अनेक ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने जे स्वयंसेवक आहे ते मदतीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. सायखेड्याच्या गंगानगर भागामध्ये देखील असंच पाणी गेलेलं आहे. स्थानिक प्रशासनाने त्यांचं स्थलांतर गोदावरी मंगल कार्यालय व जनता इंग्लिश स्कूल या ठिकाणी त्यांचं प्रवेश केलेलं आहे. आपण सायखेड्याचे पी I Dokre साहेब आहेत, त्यांच्याशी याबद्दल आपण बातचीत करूया. आपण बघू शकतात की सर, या ठिकाणी गोदावरी नदीला या वर्षी जो दोन हजार पंचवीसचा सर्वात मोठा महापूर आलेला आहे. यापूर्वी मला वाटतं एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे शहात्तर, एकोणीसशे चौऱ्याण्णव, दोन हजार पाच, दोन हजार सहा, दोन हजार सोळा, दोन हजार एकोणावीस यापेक्षा हा महापूर जरी कमी प्रमाणात असला तरी आपण बघू शकतात की यावेळेचं जे पावसाचं जे पाणी आहे, फ्री कॅचमेंट एरियाचं जे पाणी आहे ते सर्वाधिक जास्त आल्यामुळं जे स्थानिक नागरिक होते ते बेसावध होते. त्यामुळे गंगानगर सारख्या झोपडपट्टीमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे, त्या वस्तीमध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक लोकांना बेघर वाचवण्यापासून आपण रात्रीपासून प्रयत्नशील असतात. आपण या ठिकाणी सायखेड्याला ड्युटी जॉईन केल्यानंतर माझ्या मते आपल्याला या पहिल्यांदा ज्या महापुराला या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. माझ्या समोर आहे सायखेडा पोलीस स्टेशनचे पी I Dokre साहेब. आपण याबद्दल कशा प्रकारची व्यवस्था केली ते सांगू शकाल का?
नमस्कार, मी ए पी I Saikheda. या ठिकाणी सत्याऐंशी हजार पाचशे पन्नास या क्युसेकने नांदूर मधमेश्वरच्या पाण्याचा विसर्ग होत आहे. तसेच वरून येणारा जो विसर्ग आहे, गंगापूर धरणाचा असू द्या, बाहुली डॅमचा असू द्या, हा सुद्धा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत आहे. सध्याच्या कंडिशनला एक अतिशय काठावर अशी धोक्याची पातळी आलेली आहे. तरी त्या अनुषंगाने आम्ही सायखेडा परिसरातील सगळं सर्व स्वयंसेवक, स्थानिक लोक यांच्या मदतीने या ठिकाणी सायखेडा पूल, करंजगाव पूल, तसेच नांदूर मधमेश्वर धरण आणि नांदूर मधमेश्वर जो जोडणारा रस्ता आहे या ठिकाणी बंदोबस्त नेमलेला आहे. ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी जे पूल बंद झालेले आहे किंवा ज्या ठिकाणी पाणी वाहत आहे त्या ठिकाणी आम्ही योग्य तो बंदोबस्त लावून लोकांना जाण्यापासून परावृत्त करत आहोत. तरी देखील अतिशय अति तात्काळ विषय सोडून कोणीही प्रवास शक्यतो या परिसरामध्ये टाळावा. तसेच या परिसरातील सायखेडा भागातून इतरत्र जाणाऱ्या रहिवाशांनी विनंती करण्यात येते की त्यांनी देखील या मार्गाचा वापर टाळावा. तसेच काही महत्त्वाची कामं असेल तर ती पुढील याच्यासाठी ढकलून द्यावीत आणि सध्याच्या वेळेसचा प्रवास टाळावा. प्रशासन या पद्धतीने सर्व परी कार्य करत आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारची आशंका असल्यास आपण डायल एकशे बारा तसेच आपत्ती व्यवस्थापनाला संपर्क साधू शकता आणि त्या पद्धतीने योग्य ती मदत आम्ही पोहोचून त्या ठिकाणी करत आहोत. तसेच आम्ही सर्व सर्वतोपरी वेगवेगळ्या पद्धतीने आपत्ती व्यवस्थापनासाठी या गोष्टीची तयारी पूर्वतयारी केलेली आहे. जलसंधारणचे अधिकारी, स्थानिक पदाधिकारी आणि सर्व पोलीस विभाग या ठिकाणी सर्व सज्ज तयारीनिशी आहे. बोटिंगची तसेच सर्व उपाययोजनांची आम्ही पूर्ण खात्री केलेली आहे. तरी या संदर्भाने जे काही अडचणीचा भाग असेल त्या ठिकाणी आम्ही तात्काळ मदत पोहोचवत आहोत. परंतु या मदतीला आणखी त्याच्यावर बोजा पडू नये म्हणून कृपया नागरिकांनी बेसावध गिऱ्या न राहता तसेच अशा ठिकाणी भेट न देता, गर्दी न करता आपण शक्यतो महत्त्वाचे विषय असतील तरच बाहेर पडा, अन्यथा आपण आपल्या कुटुंबात सुस्थितीत राहा. आपल्या सर्व सेवेसाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे आणि सर्वस्वी आम्ही आपल्या मदतीसाठी तयार आहोत. धन्यवाद.
अत्यंत महत्त्वाचं साहेब आपण या ठिकाणी सांगितलं आहे, परंतु आपल्याला जर वरिष्ठ पातळीवरून जर काही सूचना असेल की धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जर अधिक पर्जन्यमान वृष्टी होत असेल किंवा वरती फ्री कॅचमेंटचं पाणी येत असेल तर उद्या आज रविवार आहे, शाळा कॉलेजांना सुट्टी आहे, परंतु जो शेतकरी वर्ग आहे जे नाशिक किंवा पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आपला माल विक्रीसाठी नेतात, आपण आता या ठिकाणी पुलावरती पाणी आल्यामुळे वाहतूक बंद करत आहात, परंतु जे शेतकरी तिकडे अडकलेले आहेत त्या ठिकाणी आपण त्या बाजार समितींशी संपर्क साधून आहात काय, हा एक प्रश्न आहे. दुसरं, त्या शेतकऱ्यांची व्यवस्था त्या बाजार समितीने करावी याच ठिकाणी याबद्दल आपण प्रयत्नशील आहात का? आणि असाच जर पाण्याचा फ्लो वाढत राहिला तर उद्या जे बाहेर गावावरून या ठिकाणी विद्यालयासाठी येणारे विद्यार्थी आहेत त्यांना विद्यालयाच्या प्राचार्यांशी संपर्क साधून विद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहात का, याबाबत आपण काय सांगू शकाल?
अगदी बरोबर. जे शेतकरी परिसरातले बाहेरगावी गेलेले आहेत त्यांना देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आमचे माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील साहेब यांनी देखील नाशिक कंट्रोलच्या स्तरावर योग्य त्या सूचना देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, माननीय प्रांताधिकारी साहेब असतील यांच्याशी देखील संपर्क साधलेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व पदाधिकारी हे देखील यांचे सहकारी आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करत आहे. त्यांना देखील आम्ही या सूचना केलेल्या आहेत की या संदर्भाने नाशिकचे बाजारपेठ असेल किंवा इतरत्र सायखेडा बाजारपेठ असेल किंवा इतर भरणारा जो बाजारपेठ असेल त्या बाजारपेठांना त्या जलसंधारण विभागाच्या ज्या आपत्ती व्यवस्थापनच्या ज्या काही माहिती दिलेल्या गेलेल्या आहेत किंवा विसर्गाची जी माहिती होत आहे त्या माहितीच्या अनुषंगाने सर्व डाटा सोशल मीडियावर वेळोवेळी टाकला जात आहे. सध्याचा विसर्ग सत्याऐंशी हजार क्युसेक हा नांदूर मधमेश्वर धरणातून होत आहे. वरील विसर्गाची सुद्धा अपडेट माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत आहे. जलसंधारणचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून सुद्धा वेळोवेळी माहिती घेऊन कशी उपाययोजना करायची किंवा लोकांना कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये याच्यासाठी कशी उपाययोजना करायची याबाबतची माहिती आम्ही वरिष्ठ स्तरावर देत आहोत. सदरची माहिती संकलित करून जिल्ह्यातील सर्व माहिती एकत्रित नाशिक कंट्रोल रूमला माहिती घेण्यात येत आहे. त्या पद्धतीने पावसाचा आढावा घेऊन माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील साहेब हे देखील त्या स्तरावर उपाययोजना प्रकर्षाने करीत आहेत. तसेच उद्याच्या रोजी ज्या भरणाऱ्या शाळा आहेत त्या शाळांच्या अनुषंगाने आजची पूर परिस्थिती पाहता त्या अनुषंगाने काही उपाययोजना करण्यात येणार आहे किंवा उद्याचा काही जो निर्णय घेणार आहे तो सुद्धा त्वरित प्रभावाने घेण्याच्या संदर्भात देखील माननीय पोलीस अधीक्षक सो यांना विनंती करण्यात आलेली आहे. त्या सुद्धा संदर्भाने देखील माननीय जिल्हाधिकारी साहेबांशी देखील स त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि त्या संदर्भाने निश्चितच या बाबतीतला निर्णय हा लवकरात लवकर जाहीर होईल अशी मी अपेक्षा करीत आहे. तसेच आता सध्याच्या कंडिशनला आपण नागरिक एकत्र येऊन ज्या पद्धतीने इतकं मदत कार्य आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कुठल्याही अनुचित प्रकार न घडता आतापर्यंत जशी साथ आम्हाला दिलेली आहे अशाच पद्धतीनं बऱ्याचशा सर्व लोकांनी आम्हाला अशाच पद्धतीने साथ द्यावी व जर या पुराची व्याप्ती वाढली तर त्या पद्धतीनं आपण निश्चितच एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून याला तोंड देऊ आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची शाश्वती या ठिकाणी आम्ही घेत आहोत. आणि आपण या ठिकाणी जे काही संधी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला दिली त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आभार मानत आहोत.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी मी एकच नागरिकांच्या वतीने आश्वासित करू शकतो की सायखेडा पोलीस डिपार्टमेंट असेल, जलसंधारण विभाग असेल, हे सर्व अधिकारी रात्रंदिवस या ठिकाणी रात्रीपासून अहोरात्र पडणाऱ्या पावसामध्ये सर्व अधिकारी हे सायखेडा गावामध्ये तळ ठोकून आहेत. प्रशासनाचं संपूर्ण आता लक्ष या गोदाकाठच्या पूर परिस्थितीवर आहे. पूर परिस्थिती ही नियंत्रणामध्ये आहे, नियंत्रणाच्या बाहेर जाणार नाही यासाठी सायखेडा परिसरातील हे सगळे ग्रामस्थ असतील, ग्रामसेवक असतील, हे सदैव तत्पर पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून मदत करण्यासाठी प्रयत्नशील असतील. आणि या मीडियाद्वारे मी आपल्याला एकच आव्हान आणि विनंती करू शकतो की आपण या ठिकाणी फक्त बघ्याची भूमिका न घेता, गर्दी न घेता, आपल्या लहान मुलांना मोकळं न सोडता, आपल्या घरादारामध्ये जे सरपटणारे प्राणी असतात, उदाहरणार्थ सर्प असेल, काही असेल, ते या ठिकाणी पाण्याच्या माध्यमातून आपल्याकडे येऊ शकतं. असाच एक घोणस जातीचा विषारी सर्प पाण्यामध्ये आल्यानंतर आमच्या सर्पमित्रांनी या ठिकाणी पकडलेला आहे. तेव्हा आपण या ठिकाणी नागरिकांनी सतर्क राहावं हीच पुनश्च एकदा या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. लो कोणता न्यूज आहे तुझा?
Nashik Tez.
Nashik news करता सुरेश कार्लेकर, सुधीर शिंदे कॅमेरामनसह सायखेडा. धन्यवाद.